आता काय बोलावं या विषयावर आता मला वाटतं की मराठा समाजाला पहिल्यांदा न्याय देण्याचं काम मान्य देवेंद्रजींनी केलं हे सर्व आपण इतक्या वर्षामध्ये बघितलेलं आहे आणि असं असताना कोणी काही बोलावं कुणाबद्दल आपण बोलतोय थोडं भात सगळ्यांनी ठेवलं पाहिजे इतक्या वर्षामध्ये आपली मागणी असताना इथे कुठे आपल्याला पदामध्ये कुठल्याही सरकारने पूर्वीच्या काँग्रेस सरकारने आपल्या पदात काही टाकलेलं नाही काही दिलेलं नाही असं असताना आपण बघितलं असेल की देवेंद्रजी होते की त्यांनी ह्या आरक्षणाला खरं वाचा दिली वाचा फोडली त्या ठिकाणी आमच्या समाजाच्या पदरामध्ये काहीतरी त्यांनी देणं देऊ केलं दिलं दुर्दैवाने ते कोर्टामध्ये टिकलं नाही हा भाग वेगळा आहे विधानसभेमध्ये सुद्धा बिल पारित झालं सगळं झालं पण दुर्दैवाने आमचं सरकार बदललं आणि त्यामुळे ते कोर्टामध्ये टिकवू शकले नाही काँग्रेस सरकार त्यावेळेचं तत्कालीन सरकार तर आमचा दोष नाही आहे पण पहिल्यांदा हे कुणीतरी दिलं हे आपलं सगळ्यांना मान्य आहे आणि असं असताना हे खुंचे आहेत आणि असे आहेत मला वाटतं या म्हणायला काही अर्थ नाही आणि त्यांना कोणीही म्हणजे तशी साथ देणार नाही फडणवीस सांगतात आणि भुजबळ भुतात अशा शब्दात भुजबळावर टीका केली मला वाटतं आपण अनेक दिवसापासून ऐकतायत जरांगी पाटील काय बोलत आहेत कुठल्या थराला जाऊन बोलतायत काय आपण बोलतोय मला वाटतं की आपल्या मागण्या आहेत ठीक आहे असुद्या त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही तर रास्त मार्गाने योग्य संरक्षण मार्गाने आपण मागितल्या पाहिजे पण हे करत असताना कोणाविषयी काही बोलावं मागच्या वेळेला तर म्हणजे इतका स्तर खाली गेला त्या या सगळ्या गोष्टींचा एकमेक आरोप प्रत्यारोपांचा की लोकांनाही कंटाळ आलेला होता या गोष्टीचा लोक तर ऐकायला तयार नव्हते आणि म्हणून मला वाटतं संरक्षित मार्गाने आपण मागू शकतात आपल्या मागण्या शासनाकडे ठेवू शकतात पण हे करत असताना आपण थोडं जिभेवर जी आपली आहे त्याच्यावर संयम ठेवला पाहिजे मला असं वाटतं एकंदरीत राहुल गांधींनी जो आरोप केले होते मत्सुरीच्या त्या प्रकरणात आता राज ठाकरेंनी उडी घेतलेली आहे राज ठाकरे असं म्हणत आहे की चौकशी झाली पाहिजे आमचा देखील दहा बारा वर्षापूर्वी जे झालेलं आहे आमच्यासोबत ते देखील बाहेर येईल मला वाटतं आता ते म्हण आपल्याकडे ती वारंवार रिपीट होते की नाचते ना अगण वाकडं आता परवाच्या बेस्टच्या निवडणुकीमध्ये तर ठप्पे मारले गेले तुम्ही जो मराठी माणूस मराठी माणूस एवढा कागावा करता आहात आपल्याला कोणी मतदान केलं आपल्याला शून्य सुद्धा फोडता आला नाही तुम्हाला कोणीच त्या ठिकाणी तुम्हाला मतदान सुद्धा केलं नाही आणि मग असं असताना कधी मतपेटांच्या बाबतीत बरोबर त्याच्या खराब झालेल्या आहेत कधी मग ते बॅलेट पेपर घ्या सांगायचं सा। कधी मतदार याद्या खराब झाल्या सांगायचं म्हणजे लोक तुम्हाला स्वीकारत नाही आणि म्हणून तुम्ही बस प्रत्येक वेळेला नवीन नवीन कारणं शोधायचे मला हेच कळत नाही आता जर हेच बँकेच्या वेळेला जर बॅलेट पेपर निवडणूक झाली नसती तरी तेच पूर्ण म्हटलं असतं की याच्यामध्ये काहीतरी खराबी केली म्हणून आणि म्हणून मला असं वाटतं की जनता जनादर सर्वात मोठा आहे तुम्ही निलोगुडीला समोर जा आता महापालिकेच्या निवडणुका आहेत कशाला रडत बसताय तर राहुल गांधींचं काही काम दिसत नाही मला असं वाटतंय म्हणजे <laughs> लोकसभेमध्ये तुम्ही जिंकले तेव्हा तुम्हाला खूप गोड वाटलं उडी घेतली नाही त्या उडी घेऊ का कुठली उडी मारो तुम्हाला त्याच्याबद्दल घेण्यात येणार नाही पण मला असं वाटतं की लोकसभेच्या वेळेला तुम्हाला त्या ठिकाणी मताधिक्य मिळालं महाराष्ट्रामध्ये था तुमचे खासदार मोठ्या था प्रमाणात निवडून आम्ही रडत बसलो का आम्ही म्हटलं का त्यावेळेला की बाबा यांनी मतदारांत्या खराब केल्या का, का मशीनमध्ये काड्या केल्या आम्ही काही के म्हटलं तुमचं सरकार होतं त्यावेळेला आम्ही रडत बसलो नाही आम्ही पुन्हा तयारीला लागलो आम्ही लोकांमध्ये गेलो जागृती केली म्हणून तुमच्या ह्या विधानसभेमध्ये ही परिस्थिती झाली आता ती परिस्थिती झाल्यावर आता चाललं आहे तुमचं आणि त्यामुळे मशीनच खराब प्रत्येक वेळेला त्याचं काही झालं की ते मशीनच खराब आहे आता म्हणतात की मतदार याद्या खराब आहेत लोकसभेच्या याद्या विधानसभेमध्ये होत्या कशासाठी रडता तुम्ही हे नाटकं बंद करा लोक तुम्हाला आता स्वीकारायला तयार नाहीत देशामध्ये मोदीजी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली देश किती वेगाने पुढे झालेला आहे राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत आता शिंदे साहेब अजितदादा आमच्या सोबत आहेत आम्ही सगळे एकत्रितपणे काम करतो आहोत आणि देशाचा राज्याचा विकास झपाट्याने पुढे होतो उद्धव ठाकरे म्हणताय ही बोगस जनता पार्टी आहे मतचोरीपासून सावधरा उद्धवजींना म्हणा हे सगळी ओढी बडबड करण्यापेक्षा इतका वेळ वाया करण्यापेक्षा जरा लोकांमध्ये जा जनतेमध्ये जा तिथे काही बोला त्यांना काही सांगा कार्यकर्त्यांना जरा कामाला लावा हे काहीतरी करा ना रोज सकाळ झाली की काहीतरी आपला हा बोगस तो बोगस हा असा तो तसा तुमचं काय आपल्याला अडीच वर्ष दिलं होतं ना सरकार लोकांनी लोकांनी दिलं नाही ते तुम्ही दगाबाजी करून घेतलं आहे पण अडीच वर्षामध्ये तुम्ही काय दिवे लावले तुम्ही कधी खाली उतरले का घराच्या तुम्ही मंत्रालयाची पायरी चढलं आहे का कशाला बोलायला लावताय हे लोकांनी बघितलं आहे कोरोनाच्या काळात लोक भरत असताना तुम्ही काय काय पराक्रम केलेत हां डेड बॉडी लपेट्याच्या बॅग मध्ये काय पैसे खाल्ले मध्ये काय पैसे खाल्ले जेल मध्ये आहेत ना महापालिकेत तुम्ही काय केलं मुंबईच्या मराठी तुम्ही तिथे के काय केलं कोरोना मध्ये मरत असताना लोक त्यावेळेला फक्त त्यांच्या टाळूवरच लोणी खाण्याचं काम यांनी केलं आणि आता मात्र मार मोठ्या मोठ्या गप्पा करतायत असे म्हणाले की मात्र अजित पवारांकडे लोक असल्याचं मला वाटतं मागणी करण्याचा अधिकार सगळ्यांचा आहे मागणी करावी त्यांनी करावी अजून कोणी करावी शिवसेनेनी करावी जो करा निर्णय होईल पक्ष शेतीकडून तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील मी तो वारंवार तुम्हाला तेच सांगतोय असू द्या ना आता पवार दुबई म्हणे बैठक घेतली घेऊ द्या ना ते ज्येष्ठ नेते आहेत राज्यातले कुंभमेळा खूप मोठा इव्हेंट आहे सगळ्या देशाचं आणि जगाचं लक्ष तिकडे लागलेलं आहे तो चांगला झाला पाहिजे तर त्यांच्या दोन सूचना त्या ठिकाणी चार सूचना आल्यात अधिकाऱ्यांना मिळाल्या त्यांचा अनुभव दांडगाय मागचा चांगलंय त्यातून स्वागत आहे त्यांचं त्यांनी काही बैठका घेऊ नये असं आम्ही कोणी म्हणतच नाहीये घेतल्या पाहिजे माझ्या दाव्याचा प्रश्न तुम्ही वारंवार तुम्हाला ते सांगतो पक्ष जो निर्णय घेईल विशेष करून मुख्यमंत्री जो निर्णय घेईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य असलाच पाहिजे मागच्या काळामध्ये अडीच वर्ष आपण बघितलं आहे दादा भुसे होते त्या ठिकाणी आता रे मान्य मुख्यमंत्री महोदय आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहे ते या संदर्भामध्ये काय निर्देश देतील किंवा काय ठरवतील त्या पद्धतीने आता परत समितीबद्दल उपसमितीची त्या ठिकाणी हे झालेली आहे आणि उपसमितीमध्ये आता विखे पाटील साहेब त्याचे अध्यक्ष आहेत मला वाटतं मी पण त्याच्यामध्ये सदस्य म्हणून मलाही घेतलेलं आहे त्यांची बैठक होईल आणि काय जे योग्य काय असेल त्यांच्या मागणीमध्ये काय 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 नाही ते अजून बघावं लागेल आणि त्यानंतर मग तिन्ही नेते म्हणून आमची निर्णय करत असं म्हणता आता काय बोलावं त्यांच्याबद्दल मला काही फारसं बोलण्यामध्ये काही स्वारस्थ्य नाही वाटत त्यांच्याबद्दल बोलण्याला त्यांना मी पुन्हा पुन्हा सांगेल की आपल्या मागण्या संरक्षण मार्गाने मागण्या पाहिजे आणि आपली वाच्यता जी आहे ती मला वाटतं व्यवस्थितच ठेवली पाहिजे अशा काहीतरी मागच्या वेळेला इतक्या खालच्या थराला गेले की लोकांना ऐकावं असं सुद्धा वाटलं नाही ऐकावंसुद्धा वाटलं नाही त्यामुळे आपण बघितलं विधानसभेमध्ये लोकांनी मग कौल दिला देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने दिला महायुतीच्या बाजूने दिला दिला ना कौल असं बोलून वगैरे हे करून काही त्याचा काही फरक पडत नाही लोक जाणकार आहेत जनता जाणकार आहे त्यांना माहिती काय करायचं काय नाही म्हणून काहीच चर्चा नाही आम्ही अनेक वेळा म्हटलेला की जो पक्ष जो निर्णय घेईल तो घेईल सीएम साहेब मुख्यमंत्री महोदय जो निर्णय घेईल तिन्ही पक्ष मिळून तो निर्णय मान्य मिळाला आमची कुठे मागणी आमची आग्रे मागणी तुम्ही बघितलं का आम्ही कुठे पोस्टर लावले मी कुठे टायर आलेले मी कुठे आंदोलन करा सांगितलं का कार्यकर्ताना आजपर्यंत एकही दिवस नाही नाशिकमध्ये आमचे एवढे नगरसेवक हो आहेत सत्तर सत्तर नगरसेवक हो आहेत तीन आमदार आहे पण आम्ही कुठे आग्रही मागणी केलेली नाही आम्ही सांगितलं निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी घ्यावा आता कुंभमेळा आहे मंत्रिपदाची जबाबदारी माझ्याकडे आम्ही ती जबाबदारी चौकपणे पार पाडतो आहे कुंभमेळा आमचं लक्ष तर टार्गेट फक्त कुंभमेळा आहे आणि ते अतिशय सुरक्षित कुंभमेळा सुंदर कुंभमेळा स्वच्छ कुंभमेळा हा आम्हाला करायचा आहे कुंभमंत्री म्हणून गिरीश महाजन यांची जरी नियुक्ती झालेली असली तरी पालकमंत्री पदाचा जो निर्णय तो मुख्यमंत्रीच घेतील सव्वीस लाख चौसष्ट बहिणींचा सर्वे झालेला आहे त्याच्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्या मतदारसंघातील हे सर्वात अधिक बोगस लाडक्या बहिणी समोर आलेले आहेत तर त्याच्या ई केवायसी पुन्हा होणार आहे असं म्हटलं नाही मला वाटतं काही या आरोपामध्ये कॅरची तथ्य